हाय फ्रेंड, मी बोडके सर, आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्गसमीकरणाची मुळे कशी काढतात ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. चला तर मग पहा, आपल्याला एक क्वेश्चन दिलेला आहे. का दिलेला आहे? अल्फा व बीटा ही एक्सचा वर्ग प्लस 5x minus 1 बरोबर 0 या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. अल्फा व बीटा, अल्फा व बीटा यांना काय म्हणतात? मुळे. कोणाची? वर्गसमीकरणाची मुळे आहेत म्हणून आहेत. तर काय काढा म्हणलं? अल्फाचा घन प्लस बीटाचा घन आणि दुसरं क्वेश्चन अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग च्या किमती काढा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने क्वेश्चन दिलेला असतो. हा क्वेश्चन अतिशय महत्त्वाचा आहे. का? कारण की इथे अल्फा प्लस बीटा दिलेला आहे आणि यांचं सूत्र इथे लिहावं लागेल आणि अल्फा प्लस बीटाची किंमत इथं काढावं लागेल. अल्फा प्लस बीटाची किंमत कशी काढतात पहा. आता आपल्याला एक ते दिलेलं आहे अल्फाचा घन प्लस बीटाचा घन, याचं सूत्र काय आहे? अल्फाचा घन प्लस बीटाचा घन बरोबर कंसात अल्फा प्लस बीटा कंसाचा घन मायनस 3 अल्फा बीटा कंसात अल्फा प्लस बीटा, हा एक झाला. त्यानंतर नेक्स्ट दुसरं काय? दुसरं अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग बरोबर कंसात अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 2 अल्फा बीटा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला दोन सूत्र आहेत. या सूत्राचा उपयोग करून आपल्याला अल्फाचा घन प्लस बीटाचा घन ची किंमत काढता येते. त्यानंतर अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग या सूत्रावरून याची किंमत काढता येते. त्याबरोबरच आपल्याला अल्फा प्लस बीटा दिलेला आहे. काय दिलेला आहे? Alpha plus beta. आपल्याला अजून एक सूत्र माहीत आहे. कोणतं सूत्र? अल्फा प्लस बीटा बरोबर मायनस बी छेद ए.
काय सूत्र आहे? अल्फा प्लस बीटा बरोबर मायनस बी छेद ए, हा एक सूत्र आहे. त्यानंतर दुसरं, अल्फा गुणिले बीटा बरोबर अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए, हा एक सूत्र आहे. या सूत्रामध्ये अल्फा प्लस बीटा आहे आणि अल्फा गुणिले बीटा, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल? अल्फा प्लस बीटा ची किंमत काढून घ्यावी लागेल, त्यानंतर अल्फा गुणिले बीटाची किंमत काढून घ्यावी लागेल. हे काढण्यासाठी इथं अजून एक आपल्याला काहीतरी दिलेलं आहे, मायनस बी छेद ए दिलेलं आहे, इथं सी छेद ए दिलेला आहे. म्हणजे आपल्याला या समीकरणावरून आपल्याला एबीसीच्या किमती मिळवून घ्यावा लागेल पहिल्यांदा. ते कसे मिळवतात? सामान्य रूपाच्या सूत्रावरून ते एबीसीच्या किमती मिळवता येतात. सामान्य रूपाचं सूत्र कोणतं आहे पहा, ए एक्सचा वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0. या सूत्रावरून हा समीकरण याच्याशी तुलना करून आपल्याला एबीसीच्या किमती काढता येतात. एवढं जर आपल्याला माहीत असेल तर आपल्याला एचा घन प्लस सॉरी अल्फाचा घन प्लस बीटाचा घन, त्यानंतर अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग याची किंमत सहज आपल्याला काढता येते. एवढं जर आपल्याला माहीत असेल तर पहिल्यांदा काय करायचं पहा, पहिल्यांदा आपण या समीकरणाशी तुलना करू. पहा, एक्सचा वर्ग प्लस 5x minus 1 बरोबर 0. कारण की पहिल्यांदा आपल्याला एबीसीच्या किमती माहीत असायला पाहिजे, म्हणून सामान्य रूपाशी तुलना करू. काय करू? ए एक्सचा वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0 शी तुलना करू. शी तुलना करून या समीकरणाशी सामान्य रूपाशी तुलना करायची. कशी करायचं पहा, आता तुलना केल्यानंतर इथं ए एक्सचा वर्ग आहे, इथं एक्सचा वर्ग आहे, म्हणजे याचा सहगुणक काही नाही म्हणजे काय असतो? 1 असतो. म्हणजेच ए बरोबर 1 आणि बी बरोबर पहा इथं बी एक्स आहे, इथं 5x आहे, म्हणजेच बी ची किंमत काय निघेल? 5. त्याबरोबरच सी बरोबर, इथं सी आहे, इथं सी म्हणजेच 1, 1 घेता येत नाही आपल्याला, -1 घ्यावा लागेल, कारण की याच्यासोबतच काय आहे? -1 आहे. लक्षात. त्याबरोबर आता आपण पहिल्यांदा काय करायचं, अल्फा प्लस बीटाची किंमत काढून घ्यावं लागेल पहिल्यांदा. पहा काय, मायनस बी छेद ए बरोबर मायनस बी. पहा मायनस बी, बी म्हणजेच 5 छेद ए म्हणजे 1, एची किंमत काय आहे? 1 आहे, म्हणजेच बरोबर -5. कोणत्याही संख्येला 5, कोणत्याही संख्येला 1 न भागल्यानंतर काय उत्तर येतो? तोच अंक येतो. म्हणजेच अल्फा प्लस बीटा काय मिळाला? -5. अल्फा प्लस बीटा काय मिळाला? -5. त्याचबरोबर अल्फा गुणिले बीटा बरोबर काय सूत्र आहे? सी छेद ए बरोबर सी छेद ए बरोबर सी म्हणजेच -1, ए म्हणजे 1, म्हणजे का उत्तर आला -1. म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर -1 मिळाला आपल्याला, मिळाला. त्यानंतर आता आपण अल्फाचा घन प्लस बीटाचा घन आपण पहिल्यांदा काय करून घ्या, अल्फा प्लस बीटाची किंमत निघाली, त्यानंतर अल्फा गुणिले बीटाची किंमत निघाली. आता या सूत्रामध्ये ठेवायचं, अल्फाचा घन प्लस बीटाचा घन त्या सूत्रामध्ये ठेवायचं. पहा कसं ठेवायचं, नंबर 1 अल्फाचा घन प्लस बीटाचा घन बरोबर सूत्र काय आहे, कंसात अल्फा प्लस बीटा कंसाचा घन मायनस 3 अल्फा बीटा कंसात अल्फा प्लस बीटा आहे. आता याची हे अल्फा प्लस बीटाची किंमत काढून घेतलेली आहे, अल्फा गुणिले बीटाची पण आपण काढून घेतलेली आहे, हे इथं ठेवून टाकून द्यायचं. पहा बरोबर Alpha plus beta, alpha plus बीटाची काय किंमत आहे? -5, म्हणजेच कंसात -5 कंसाचा घन मायनस 3 अल्फा गुणिले बीटा. पहा, अल्फा गुणिले बीटा काय? -1 मिळाला, म्हणजे गुणिले अल्फा गुणिले बीटा किती आहे? -1. त्यासोबत अल्फा प्लस बीटाची किंमत काय? -5 गुणिले कंसात -5. कंसात काढायला, कारण की दोन्ही चिन्ह एकत्र येऊ लागलेत म्हणून मी इथे कंसात टाकलं. त्याबरोबर बरोबर 5चा घन काय आहे? 125. 5चा घन 125. त्यासोबत इथं मायनस आहे, मायनस असल्यामुळं मायनसला मायनस, घनामध्ये मायनसला मायनस असतो आणि वर्गामध्ये मायनसचा प्लस होऊन जातो. घनामध्ये मायनसला मायनस असतो, फक्त हा मायनस कुठं करतो? वर्गामध्ये करतो. हा, त्यासोबत मायनसला मायनस, मायनस मायनस प्लस होऊन जातो. त्यानंतर 3 1 3, 3 5 15, 3 1 3, 3 5 15. मायनस मायनस यांच्या दोघांमध्ये गुणाकार आहे, म्हणजे मायनस मायनस काय होतो? प्लस होऊन जातो. त्याबरोबरच बरोबर मायनस मायनस प्लस आणि उत्तरात मायनस. 5 5 10, हातचे आले 1, 2 1 3, 3 1 4, 1 1. म्हणजेच अल्फाचा घन प्लस बीटाचा घन, अल्फाचा घन प्लस बीटाचा घन काय मिळाला? -140. त्याचबरोबर दुसरं, अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग बरोबर अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग. आपल्याला सूत्र माहित आहे, कोणतं सूत्र आहे? कंसात अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 2 अल्फा बीटा. पहा, अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग बरोबर कंसात अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 2 अल्फा इंटू बीटा, म्हणजे अल्फा गुणिले बीटा.
आता याच्यामध्ये किमती ठेवायचं बरोबर alpha plus beta, alpha plus beta किंमत काय आहे? -5, म्हणजे कंसात -5चा वर्ग मायनस 2ला 2 गुणिले अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा म्हणजेच अल्फा गुणिले बीटा काय मिळाला? 1 मिळाला, -1 मिळाला, म्हणजे कंसात -1 आलं. त्यानंतर बरोबर 5चा वर्ग 25. आता पहा इथं मायनस आहे, मायनस का लिहिलं नाही? कारण की वर्गचं मायनस कटून जातो, तो प्लस होऊन जातो वर्गामध्ये, म्हणून प्लस आला. त्यासोबत minus minus plus, minus minus plus, minus minus काय झाला? प्लस झाला, कारण इथं गुणाकाराचे चिन्ह असल्यामुळे. त्यासोबत बे एक बे, बे एक बे बरोबर 25 प्लस 2 काय मिळालं? 27. म्हणून अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग काय मिळाला? 27. अशा पद्धतीने अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग, अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग बरोबर 27. अशा पद्धतीने वर्गसमीकरणाची मुळे काढली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.